नमस्कार मित्रांनो, Dnyan Marathi with World चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. मित्रांनो, घरकुल योजनेत नुकतेच वीस लाख घरे मंजूर करण्यात आलेली आहे. त्याविषयी आपण आता मुख्यमंत्र्यांचं लाईव्ह जे संभाषण झालेलं आहे ते बघणार आहोत. तर मित्रांनो, आपल्या चॅनलवरती नवीन आले असल्यास चॅनलवरती असेच व्हिडिओ आपण घेऊन येत असतो. चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. चला मित्रांनो, तो व्हिडिओ बघूया.
की प्रधानमंत्री आवास योजनेच्या अंतर्गत यावर्षी आपल्याला केंद्र सरकारने साडेसहा लाख घरं मंजूर केली होती, ते टार्गेट वाढवण्यात आलेलं आहे. अतिरिक्त तेरा लाख घरं आपल्याला देण्यात आलेली आहेत. एकूण आपण विचार केला तर जवळपास यावर्षी केंद्र सरकारच्या वतीनं महाराष्ट्रातल्या गरिबांकरता, कच्च्या घरात राहणाऱ्यांकरता, बेघरांकरता एका वर्षात वीस लाख घरं देण्याची अनाउन्समेंट आत्ताच केंद्रीय ग्रामविकास मंत्री आदरणीय शिवराज सिंग चौहान साहेबांनी केलेली आहे. महाराष्ट्राला मोदी सरकारने दिलेली ही अत्यंत मोठी भेट आहे आणि देशाच्या इतिहासामध्ये कुठल्याच राज्याला आजपर्यंत एका दिवसात किंवा एका वर्षात इतकी घरं मिळालेली नाहीत. ती वीस लाख घरं आपल्याला मिळालेली आहेत. खरं म्हणजे आपल्या आवास प्लसमध्ये सव्वीस लाख त्या ठिकाणी लोकांचं रजिस्ट्रेशन आहे. आता ही वीस लाख घरं मिळाल्यामुळे आता फार कमी आपल्याकडे त्या यादीतले बेघर लोक राहतील, जे पुढच्या वर्षी आपण कंप्लीट करू शकू. त्याचसोबत एक अजून महत्त्वाची अनाउन्समेंट त्यांनी केली आहे की पूर्वी सर्वेक्षणामधले जे निकष होते ते निकष देखील आता त्या ठिकाणी डायल्यूट करण्यात आलेले आहेत. ज्यांची नावं सुटली होती आणि जे खरे बेघर आहेत, मग ते शेतकरी असो, महिला असो, अशा सगळ्यांना नव्या सर्वेक्षणामध्ये त्या ठिकाणी इन्क्लूड करण्यात येणार आहे. ती जी यादी बनेल त्या यादीतल्या लोकांनाही येत्या पाच वर्षामध्ये घरं द्यायची हा निर्णय माननीय मोदीजींनी केलेला आहे आणि तोच संकल्प आज शिवराज सिंग चौहान साहेबांनी या ठिकाणी सांगितला आहे. मी महाराष्ट्राच्या वतीनं माननीय देशाचे प्रधानमंत्री मोदीजी आणि केंद्रीय ग्रामविकास मंत्री शिवराज सिंग चौहानजी या दोघांचेही मनापासून आभार मानतो की आज वीस लाख घरं त्यांनी महाराष्ट्राकरता दिली आहेत.
मित्रांनो, आताच आपण बघितलं की मुख्यमंत्र्यांनी सांगितलेलं आहे की महाराष्ट्राला वीस लाख घरे मंजूर करण्यात आलेली आहे. प्रधानमंत्री आवास योजनेत दोन हजार चोवीस पंचवीससाठी महाराष्ट्राला एकोणावीस लाख सहासष्ट हजार सातशे सदुसष्ट घरांना मंजुरी, तसेच प्रधानमंत्री जनमन योजनेत चाळीस हजाराहून अधिक घरे हे मंजुरीसाठी देण्यात आलेली आहे. मित्रांनो, तर आपण आता मुख्यमंत्र्यांचं संभाषण ऐकलेलं आहे आणि त्याच्यामधून आपल्याला समजतं आहे की वीस लाख घरे मंजूर करण्यात आलेली आहे. मित्रांनो, मोदी सरकारची महाराष्ट्राला मोठी भेट, तेरा लाख एकोणतीस हजार सहाशे अठ्ठ्याहत्तर घरांची घोषणा आणि मागील सहा लाख सदोतीस हजार एकोणनव्वद घरांचा हा विस्तार केला जाणार आहे. एकूण एका वर्षामध्ये एकोणावीस लाख सहासष्ट हजार सातशे सदुसष्ट घरे बांधली जाणार आहे मित्रांनो. तर मोदी सरकारने घरकुल योजनेमध्ये मोठ्या प्रमाणात आता वाढ केलेली आहे आणि प्रत्येकाला हे घर देण्याचं आश्वासन मोदी सरकारने दिलेलं आहे. तर देवेंद्र फडणवीस यांनी सुद्धा सांगितलेलं आहे की जास्तीत जास्त घरे आम्ही देऊ, गरजू महिला, शेतकरी आणि मागासवर्गीय समाजासाठी सर्वांसाठी आम्ही घरे देणार आहोत. प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण ग्रामविकास विभागामार्फत जी आर काढण्यात आलेला होता, त्याच्यामध्ये माहिती दिलेली आहे. प्रति लाभार्थी दिले जाणारे अनुदान ग्रामीण भागात एक लाख वीस हजार रुपयांपर्यंत आणि डोंगरी भागासाठी एक लाख तीस हजार रुपयापर्यंत अनुदान देण्यात येते. सदर लाभार्थी निवडीचा अधिकार हा ग्रामसभेला देण्यात आलेला आहे. आपल्या ग्रामपंचायतमध्ये जे ग्रामसभा घेण्यात येते त्याच्यामध्ये लाभार्थी निवडीचा अधिकार देण्यात आलेला आहे. लाभार्थी निवड प्रक्रिया कशा पद्धतीने केली जाते ते बघूया. सामाजिक आर्थिक जात सर्वेक्षण सन दोन हजार अकरामधून उपलब्ध झालेल्या प्राधान्यक्रम यादी जनरल प्रायोरिटी लिस्टची माहिती आवाज सॉफ्टवर उपलब्ध आहे. सदर याद्या ग्रामसभेपुढे ठेवून त्यातून पात्र लाभार्थ्यांची निवड करण्यात येते. प्राधान्यक्रम यादी पेपर एक, खोली लाभार्थी दोन आणि खोली लाभार्थी याप्रमाणे निश्चित केलेली आहे. प्राधान्यक्रम यादीतील व्यक्तींची ग्रामसभेद्वारे निवड करतेवेळी खालील निकष हे प्राधान्यक्रमाने देण्यात येतात. सोळा ते एकोणसाठ वयोगटातील प्रौढ व्यक्ती नसलेले कुटुंब, महिला कुटुंब प्रमुख व सोळा ते एकोणसाठ वयोगटातील प्रौढ व्यक्ती नसलेले कुटुंब, पंचवीस वर्षावरील अशिक्षित निरक्षर व्यक्ती असलेले कुटुंब, अपंग व्यक्ती कुटुंब ज्यात शारीरिकदृष्ट्या सक्षम प्रौढ व्यक्ती नाही, भूमिहीन कुटुंब ज्याची उत्पन्न स्रोत मोलमजुरी आहे. सदर गुणांकनाच्या आधारे ग्रामसभा यादी तयार करतील व अशा प्रकारे गुणांच्या उतरत्या मांडणीने प्राधान्यक्रम यादी तयार करण्यात येईल आणि अशा पद्धतीचे निकष ग्रामसभेद्वारे लावले जाणार आहे. सोबत अर्ज कुठे करावा यासाठी तुम्ही ग्रामपंचायत आणि पंचायत समितीमध्ये हा अर्ज करू शकणार आहात.
घरकुलसाठी आवश्यक कागदपत्रे कोणती लागतात हे आपण आता बघूया. सातबारा उतारा, मालमत्ता नोंदपत्रक, ग्रामपंचायत प्रमाणपत्र, जातीचे प्रमाणपत्र, आधार कार्ड, रेशन कार्ड, निवडणूक ओळखपत्र, विद्युत बिल, मनरेगा जॉब कार्ड आणि बँक पासबुकची प्रत हे झेरॉक्स तुम्हाला लागणार आहेत. तर मित्रांनो, हे सर्व डॉक्युमेंट आपल्याला तयार करून ठेवायचे आहे आणि जेव्हा घरकुल याद्या लावण्यात येतील त्यावेळेला आपल्याला ग्रामपंचायतीमार्फत फॉर्म भरण्यात येतात, त्या फॉर्मला जोडावे लागणार आहे. तर मित्रांनो, लवकरात लवकर आपल्या ग्रामपंचायतीशी संपर्क साधा आणि घरकुल योजनेचा आपण लाभ घेऊ शकता. या योजनेविषयी तुम्हाला शंका असल्यास खाली तुम्ही कमेंट करू शकता. मित्रांनो, आपल्या चॅनलवरती असे शासकीय आणि रोजगारविषयक व्हिडिओ आम्ही तुमच्यासाठी घेऊन येत असतो. तर आपल्या चॅनलवरती नवीन आले असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला मित्रांनो, भेटूया नवीन व्हिडिओ. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.